नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषदेअंतर्गत सर्वसाधारण लाभार्थ्यांसाठी पाच शेळी एक बोकड हे प्रकरण मित्रांनो आता सुरू झालेले आहे. दरवर्षी मित्रांनो सेस योजनेअंतर्गत ही प्रकरणं चालवली जातात. चालू घडीला आता या योजनेअंतर्गतचे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की जर कागदपत्र आपल्या जवळ असतील तरच आपण या योजनेअंतर्गत सहभाग घेऊ शकणार आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर कागदपत्रे सांगणार आहे. कागदपत्र व्यवस्थित ऐका. ती जर कागदपत्र आपल्या जवळ असतील तर लवकरात लवकर आपला फॉर्म ऑनलाईन पद्धतीने वेबसाईटवरती भरायचा आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण सविस्तर व्हिडिओ पाहायला सुरुवात करूया. कागदपत्राची डिटेल घ्यायला सुरुवात करूया. तर कागदपत्रासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी एक लिस्ट काढलेली आहे. तर कागदपत्रामध्ये सुरुवातीला अर्जदाराचा फोटो, म्हणजे जे लाभार्थी या योजनेअंतर्गत फॉर्म भरणार आहेत तर या लाभार्थ्यांचा अर्जदारांचा एक I D size photo या प्रकरणासाठी आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला आहे आपलं आधार कार्ड. मित्रांनो, आधार कार्ड लक्षात घ्या, आपलं मोबाईलला लिंक असणं खूप गरजेचं आहे, कारण की या मोबाईलवरती आपला ओ टी पी जाणार आहे आणि हा ओ टी पी आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यामुळे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे, नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढं आहे बँक पासबुक. आता बँक पासबुक मित्रांनो आपल्याला नॅशनलाइज बँकेचं द्यायचं आहे किंवा जिल्हा परिषद बँक असेल तरी चालेल, परंतु कोणत्याही पतसंस्थेचं किंवा अशा प्रायव्हेट संस्थेचं तुम्ही या योजनेसाठी पासबुक द्यायचं नाहीये, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, येणारं अनुदान तुमचं थांबवलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे बँक देताना व्यवस्थित ज्या तुमचं आधार ज्या बँकेला लिंक असेल अशीच बँक या ठिकाणी द्या, म्हणजेच केवायसी झालेली बँक तुम्ही या प्रकरणासाठी जोडू शकता. त्याच्यानंतर पुढे पाहू शकता मित्रांनो रेशन कार्ड. आता रेशन कार्ड मित्रांनो तुम्हाला एक झेरॉक्स प्रत याला जोडायची आहे. स्कॅन कॉपी केली तरी चालेल, काही हरकत नाही, पण रेशन कार्ड या ठिकाणी आपल्याला जोडावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जात प्रमाणपत्र. आता मित्रांनो जे ओपन प्रवर्गात असतील तर त्यांना जातीचं प्रमाणपत्र देण्याची काही गरज नाही, परंतु जे जात प्रवर्गातून फॉर्म भरणार असतील तर त्यांना जातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्याच्यामुळे ते जातीचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं असणार आहे. तर ही मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण अशी कागदपत्र झाली. कागदपत्राचा विषय झाला. आता मित्रांनो ही प्रकरण जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने आहेत. ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे याची तारीख तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर हे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंतची तारीख शासनामार्फत देण्यात आलेली आहे. म्हणजे टोटल एक महिना आपल्या जवळ आहे. एक महिन्यामध्ये आपण कधीही आपला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, आवर्जून सांगू इच्छितो की ही योजना जी आहे ती मित्रांनो पन्नास टक्के अनुदानावरती आहे. जे लाभार्थी या योजनेअंतर्गत सहभाग घेणार आहे तर त्यांना शासनाकडून पाच शेळी एक बोकड घेण्यासाठी पन्नास टक्के अनुदान दिलं जाणार आहे. हे मित्रांनो अनुदान जे आहे ते मोफत असणार, म्हणजे हे आपल्याला रिटर्न नसणार आहे. जे काही अनुदान शासनामार्फत येणार आहे हे आपल्यासाठी असणार आहे, म्हणजे आपल्या इतर खर्चांसाठी असणार आहे. तुम्हाला जर हे प्रकरण एक लाखापर्यंत गेलं तर शासनामार्फत पन्नास हजार आणि तुमच्यामार्फत पन्नास हजार असं अनुदान शासनामार्फत दिलं जातं हे प्रकरण सुरू ठेवणं, हे प्रकरण करण्यासाठी.
ही मात्र गोष्ट लक्षात घ्या, कारण की भरपूर लाभार्थी आपल्याला मेसेज करतात की अनुदानाची परत रक्कम कशी करायची, परतफेड कशी करायची. तर ही परतफेड रक्कम नसते, ही शासनाकडून तुम्हाला आर्थिक मदत म्हणून दिलेली रक्कम असते. तर मित्रांनो, ही चालू घडीला अतिशय महत्त्वाची अपडेट होती, तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. ही योजना मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये आता सध्या सुरू आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो ही योजना जर सुरू असेल तर लवकरात लवकर या पद्धतीची प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची आहे. भरपूर जिल्ह्यांमधून आता ह्या योजना सुरू होतील, कारण की शासनामार्फत संबंधित विभागांना या योजना सुरू करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने लाभार्थ्यांकडून आता ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या प्रकरणाअंतर्गत सहभाग घेत असाल, तुम्ही ज्या प्रकरणासाठी पात्र ठरत असाल तर आपल्याला लवकरात लवकर कागदपत्रे गोळा करून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि या योजनेअंतर्गत सहभाग घ्यायचा आहे. व्यवस्थित पहा, जेणेकरून तुम्हाला घर ब-, बसल्या स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा सविस्तर असा फॉर्म भरता येणार आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.